हरिओम. आज आपण स्वामींना कौल कसा लावायचा, म्हणजेच आपले प्रश्न स्वामी महाराजांना कसे विचारायचे ते बघणार आहोत. आपल्या मनामध्ये रोज काही ना काही प्रश्न असतात. ते करू नको, हे करू नको, अगदी आपल्या महत्त्वाचे काम होईल का नाही हे आपल्या मनात सारखं घोळत असतंच. रोजच्या जीवनातील प्रश्न आपल्या स्वामी महाराजांना कसे विचारायचे, स्वामी योग्य मार्गदर्शन दाखवतील, पुढे संकट येणार नाही. स्वामींना माहीतच असते कोणाला कोणत्या वेळी काय द्यायचे आहे. आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असणे आवश्यक आहे. आपल्या दोन चिठ्ठ्या घ्यायच्या आहेत व दोन्ही कागद एकाच आकाराचे असले पाहिजे, म्हणजेच लहान मोठे नकोत. दोन चिठ्ठ्या घेतल्यावर त्यावर श्री स्वामी समर्थ लिहा व त्या चिठ्ठीवर तुमचा प्रश्न लिहायचा आहे. उदाहरणार्थ, श्री स्वामी महाराज माझे घर होईल का, दोन्हीवर असेच लिहायचे व त्याच्या खालीच प्रश्नाच्या खाली एका चिठ्ठीवर नाही व दुसऱ्या चिठ्ठीवर हो असे लिहायचे आहे. स्वामी महाराजांना एका वेळेस एकच प्रश्न विचारा. ह्या चिठ्ठीत व्यवस्थित घडी घालायची. दोन्ही कागदाची सारखीच घडी घाला. दोन्ही चिठ्ठ्या महाराजांच्या जवळ ठेवायच्या आहेत. ते ठेवल्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांच्या जप 108 वेळा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जप झाल्यानंतर स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. स्वामी महाराज, मला योग्य कौल द्या. तुम्ही जो कौल देताल तो मला मान्य आहे, असे म्हणून त्यात एक चिठ्ठी तुम्हाला उचलायची आहे. त्यामध्ये तुम्ही प्रश्न बघायचा आहे, तुम्हाला कोणता कौल दिलाय. श्रद्धा ठेवा, स्वामी महाराज तुमचे सगळं प्रश्न सोडवतील. काय करावे काही सुचत नाही तेव्हा स्वामींना अशा पद्धतीने कौल लावा आणि तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. फक्त सकाळी किंवा संध्याकाळी हातपाय धुवून अगरबत्ती लावून करू शकता. याचा तुम्हाला नक्कीच लवकर रिझल्ट दिसेल. तर करून बघा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.